माझ्या पायगुणामुळेच महाविकास आघाडीचे सरकार कोसळलं आमदार आवताडे. विधानसभेसाठी आमदार आवताडे यांची महिलांना साद, महिलांची तुफान गर्दी. आपण मला पोटनिवडणुकीत निवडून दिले आणि त्यामुळेच महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार कोसळले, असे आमदार समाधान आवताडेंनी पंढरपुरात धक्कादायक वक्तव्य केले. राज्यात आपले सरकार आले त्यामुळे अल्पकाळात तीन हजार कोटींचा निधी मतदारसंघात आणलाय. माता भगिनी, शेतकरी, युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळायला हवा. ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी विशेष कॅम्प घेऊन इथे सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल यासाठी प्रयत्न करू. महिलांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करू. केंद्र राज्य सरकार आमदार म्हणून मी सुद्धा आपल्या पाठीशी आहे, अशी ग्वाही आमदार समाधान आवताडे यांनी हजारो महिलांना दिली. कैलासवासी महादेवराव आवताडे प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकू आणि रक्षाबंधन स्नेह मेळाव्यानिमित्त आलेल्या हजारो महिलांसोबत संवाद साधताना आमदार आवताडे बोलत होते.
तर आपण पोटनिवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला आणि आपल्या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत विधान भवनामध्ये आपण गेल्या तीन वर्षामध्ये आपल्याला आपण सर्वांनी पाठवलं. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये बऱ्याच वेळेला मी ठरवत होतो माझ्या माता भगिनीशी हितगुज करावा, संवाद साधावा, परंतु तीन वर्षाच्या कालावधीमध्ये एक दीड वर्ष तर कोरोनात गेलं आणि राहिलेल्या दीड दोन वर्षामध्ये आज हजारो कोटीचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केला. आणि हा प्रयत्न करत असताना मुंबईमध्ये असणारे लागणारे हेलपाटे असतील किंवा मुंबईमध्ये विधानसभेचं अधिवेशन असेल, यामुळं जास्त वेळ तिकडं जात होता. कारण तिथं जर वेळ नाही दिला, तिथं जास्त वेळ दिला तर तिथला निधी या ठिकाणी महाराष्ट्रातला निधी आपल्या मतदारसंघामध्ये यायचा कमी होतोय. परंतु गेल्या तीस चाळीस वर्षाची जरी बरोबरी केली, आजपर्यंत तीस चाळीस वर्षापर्यंत जेवढा निधी या मतदारसंघाला आलेला नाही तेवढा त्याच्यापेक्षा जास्त निधी या दोन वर्षाच्या कालावधीत या ठिकाणी आला. आपण या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद दिला आणि विधान भवनात पाठवलं. विधान भवनात गेल्यानंतर त्या ठिकाणी जे असणारं महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि या ठिकाणी मला पाठवल्यामुळं, आपल्या या मतदारसंघाच्या पायगुणामुळं महाविकास आघाडीचं सरकार पाडून महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि महायुतीचं सरकार आल्यामुळं आज हजारो कोटीचा निधी आज आपल्याला या मतदारसंघासाठी आणता आला.